आम्ही दोन हजार एकवीस साली आमची कार्यकाळ पूर्ण करून या ठिकाणी आम्ही गेलो होतो या नगरपालिकेतून. आणि त्यानंतर प्रशासकीय कालावधी जो कधी आतापर्यंत इतिहासात कधी एवढा मोठा प्रशासकीय कालावधी नसतो, कालावधी असतो तो एक दोन दिवसाचा, तीन दिवसाचा, मॅक्झिमम आठ दिवसाचा. पण यावर्षी काही राजकीय घडामोडीमुळे तो जवळपास चार वर्षाचा प्रति आता म्हणजे आम्हाला पंचवीस डिसेंबरला, मी मागच्या पंचवीस डिसेंबर सोळाला बसलो होतो, त्याच्यानंतर आज पंचवीस डिसेंबर पंचवीसला आमच्या मॅडम बसतात. मालवण नगर परिषदेमध्ये मी शिवसेना पक्षाकडून धनुष्यबाण घेऊन आलो होतो आणि तोच धनुष्यबाण मॅडमांकडे मी सुपूर्द केलेला आहे. ही खरोखर भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे सतत आता नाही म्हणायला नऊ आणि पुढची पाच वर्ष आणि पुढची वर्ष ही शिवसेनेचे प्राबल्य या मालवण नगर परिषदेत राहणार आहे. आज खऱ्या अर्थाने मला माजी झाल्यासारखं वाटलं, कारण कालपर्यंत आम्ही आमची भूमिका ॲज ए नगराध्यक्ष म्हणून कायम ठेवली होती. कारण ज्या जनतेने आम्हाला मागची पाच वर्ष सोळा ते एकवीस पर्यंत नगराध्यक्ष म्हणून बघितलेलं होतं, त्यानंतर कोणी इकडे नगराध्यक्ष नसताना आपण जर जबाबदारी झटकली असती तर चुकी झालं असतं. आणि त्याच्यामुळे आम्ही एकवीस ते पंचवीस सालापर्यंत आम्ही मालवणची जनतेची जेवढी कामं करता येईल तेवढी या ठिकाणी केली होती. त्यामुळे खरोखरच आज जरा मला भावूक झालेलो आहे मी, कारण नगरपालिकेची जबाबदारीतून मोकळं झाल्यासारखं वाटतं आणि मॅडमांची जबाबदारी वाढलेली आहे. पण मॅडमांना मी शाश्वत करतो या ठिकाणी, घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण तुमच्याकडे अशी व्यक्ती आहे की प्रशासनामध्ये एकवीस वर्ष आणि नगर परिषद नगरात पाच वर्ष काम केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका. स्टाफ पण आपला चांगला आहे, त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण नाही आहे. एक विजन घेऊन म्हणजे आदरणीय आमचे निलेश राणे साहेब यांचं एक विजन होतं आणि कित्येक वर्षानंतर आदरणीय नारायण राणे साहेबांचं जे विजन होतं त्याच्यानंतर कित्येक वर्षानंतर एक विजन घेतलेली व्यक्ती आज आमदार म्हणून आपल्याला लाभलेली आहे, ते म्हणजे आमचे निलेशजी राणे साहेब. म्हणजे आम्ही पण प्रशासनात काम केलेली व्यक्ती आहोत, म्हणजे असं तुरळक असतं, एक क्वचित असतं आमच्यासारखं उदाहरण की ज्याने प्रशासनात काम केले आणि परत तो नगराध्यक्ष म्हणून बसलाय. त्याच्यामुळे प्रशासकीय बाजूने पण आम्ही खासदार आमदार बघितलेले होते आणि राजकीय बाजूने पण बघितलेले होते. त्यामध्ये आदरणीय नारायण राणेंचं काम आम्ही जवळून बघितलेलं होतं, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची ग्रास्पिंग पॉवर, एखाद्या माणसाला बघितलं की पुढच्या वेळेला त्याला नावाने हाक मारणार, कुठल्याही अधिकाऱ्याची हिंमत नव्हती की मागच्या वेळेला हे काम केलं आता करणार नाही, एवढं त्यांचं त्याच्यावर कंट्रोल होतं. आणि त्यानंतर कित्येक वर्षांनी आज निलेश राणे साहेबांच्या नावाने आपल्याला या ठिकाणी एक चांगला आमदार मिळालेला आहे. विधानसभेतील त्यांची भाषणं ऐकली असतील, म्हणजे विधानसभेमध्ये सत्ताधारी पक्षाला पण ठामपणे विचारणारे, त्यांच्याविरुद्ध आवाज उठवणारे असे निलेश राणे आहेत. मला वाटतं सत्ताधारी पण आत्ता घाबरत असतील की निलेश राणे विधानमंडळामध्ये कुठला प्रश्न विचारणार म्हणून. त्यामुळे त्यांची आता शिवसेनेच्या नेतेपदी निवड पण झालेली आहे, प्रचार प्रमुख म्हणून मुंबईला त्यांची निवड झालेली आहे.
अशा माणसाचं व्हिजन आज मालवणबद्दल आहे आणि ते मालवणचं व्हिजन एवढं मोठं आहे की आम्ही पण प्रशासनात काम केलेल्या व्यक्ती होतो, आमचं पण व्हिजन होतं. आम्ही पण मालवण नगर परिषदेमध्ये माझ्या कारकिर्दीत जवळपास शंभर कोटीचे प्रस्ताव या ठिकाणी आपण केले. पण ज्यावेळी मी निलेश राणेंच्या संपर्कात आलो, माझा पण जास्त संपर्क नव्हता, आता या मागच्या वर्षभरातला आहे, पण त्यांचं व्हिजन हे कल्पनेच्या पलीकडे आहे. म्हणजे आम्ही इमेज करू शकत इमेजिनच करू शकत नाही एवढ्यांचं त्यांचं या ठिकाणी मालवणबद्दलचं त्यांचं जे त्यांनी व्हिजन ठेवलेलं आहे. त्यांनी त्या दिवशी जी व्हिजन डॉक्युमेंटरी दाखवली ती जर सत्यात उतरली तर मी सांगतो पुढच्या पाच वर्षामध्ये मालवणचा कायापालट होणार. म्हणजे आम्ही मॅडम, म्हणजे तुम्ही इकडे बसला, तुम्हाला निलेश राणे साहेबांचे आमदार मिळाले, आमच्या वेळेला जर मिळाले असते तर आज शंभर कोटीचा आकडा नक्कीच पाचशे कोटीला गेला असता. त्याच्यामुळे तुमच्यावर आता जबाबदारी आहे की साहेबांकडे किती प्रस्ताव घेऊन जायचे आणि काय करायचं. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण सगळेजण या ठिकाणी मॅडमना या निवडणुकीमध्ये निवडून आणून आदरणीय दत्ताजी सामंत साहेब आमचे जिल्हाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष कुठलेही बघा, एखादी जिल्हाध्यक्ष लेवलची व्यक्ती प्रत्येक प्रांगणात जाऊन, वाड्यावाड्यात जाऊन, घराघरात जाऊन प्रचार करणारी एकमेव म्हणजे दत्ता सामंत. त्याच्यामुळे कोण दत्ता सामंत याचं उत्तर त्यांनी एकवीस तारखेला दिलं. त्यांनी सांगितलं काम करून दाखवेल म्हणून, बोलून काय करायचं नाही, त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. म्हणजे तुमच्या पाठीशी दत्ता सामंतासारखे व्यक्ती आहेत, आदरणीय आमचे आमदार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याचं कारण नाही. प्रशासन चांगलं आहे आणि इकडे आल्यानंतर ह्या या सभागृहात खेळीमेळीचं वातावरण असतं. आमच्या अख्ख्या पाच वर्षाच्या कालावधीत फक्त दोन फक्त ठराव झाले या ठिकाणी मतदानाचे, बाकी सगळे ठराव एकमताने झाले होते. त्याच्यामुळे मॅडम आपण कसं हँडल करणार समोरच्याला, आता आता राजकारण करायचं नाही, आता आपण समाजासाठी करायचं काम करायचं, सगळ्यांबरोबर काम करायचं. त्याच्यामुळे ही या ठिकाणी महत्व, या या सभागृहाचं जे महत्व आहे ते ते आहे तुम्ही. आणि इकडे तुम्ही किती ताणून धरणार त्याच्यावर सभागृह समजणार. सभागृहात जेव्हा तुम्ही खेळीमेळीचं वातावरण ठेवणार तेव्हा तुम्ही सक्सेसफुल होणार. तुम्हाला या सर्व पुढील कारवाई कारवाईसाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.